सोहळा आनंदाचा गजर विठुरायाचा भव्य कीर्तन महोत्सव अखंड हरिनाम सप्ताह, मौजे बेलगाव तऱ्हाळे, तालुका इगतपुरी, जिल्हा नाशिक. आपले नम्र समस्त ग्रामस्थ व गामणे परिवार.
कधी आलेच तुम्ही पैठणला तर या, फार सुंदर पैठण आहे हो, फार सुंदर आहे. तुम्ही जुन्या वाड्यात जर गेलात तर जुन्या वाड्यात ट्रॅक्टरच्या ट्रायलीला ट्रायली लावून जाईल अशा नाथांच्या जुन्या वाड्यातल्या भिंती आहे. बघा तुम्ही नाथवाड्यात जाऊन आतमध्ये एवढी नाथांची श्रीमंती आहे. आताची श्रीमंती म्हणजे आताच्या भिंती म्हणजे यमुनाक्कानी खिळा ठोकान सुमन अक्काच्या घरात जाव, यमुनाक्काच्या खिळाला सुमन अक्काली तेलाची कॅन लावावी, यमुनाक्कानी तिचा खिळा काढून घ्याव आणि सुमन अक्काची तेलाची कॅन लावून जा. ही आताची श्रीमंती आहे, ती पण नाथ महाराजांची श्रीमंती होती. प्रापंचिक श्रीमंती गडगंज होती. भिकारी जरी आला तर सोन्याच्या ताटात जेवायचा, ही प्रापंचिक श्रीमंती होती. भिकारी जरी आला तर सोन्याच्या ताटात जेवायचा, ही नाथांची श्रीमंती होती. पण आध्यात्मिक श्रीमंती बघा, आध्यात्मिक. अभीर गुलाल अभीर गुलाल उधळीत रंग रंग रंग, नाथा घरी नाच माझा सखा पांडुरंग, नाथा घरी नाचे माझा सखा पांडुरंग, नाथा घरी नाच माझा सखा पांडुरंग,
नाथा घरी नाचे माझा सखा पांडुरंग, नाथा घरी नाचे माझा सखा पांडुरंग, नाथा घरी नाचे माझा सखा पांडुरंग.
उंबरठासी कैसे शिव आम्ही जातीहीन, रूप तुझे कैसे पाहू त्यात मेली. पायरीशी हो दंग गावोनी अभंग, पायरीशी हो दंग गावोनी अभंग,
नाथा घरी नाचे माझा सखा पांडुरंग, नाथा घरी नाचे माझा सखा पांडुरंग, नाथा घरी नाचे माझा सखा पांडुरंग.
नाथा घरी नाचे माझा सखा पांडुरंग. नाथ महाराजांच्या जीवनातली श्रीमंती आहे महाराज, नाथांच्या जीवनातली. 16 त्या ठिकाणी 36 वर्ष परमात्म्याने नाथांकडे काम करावं. श्रीखंडा चंदन उगाळूनी करी वस्त्रे गंगा तिरी धूत असे, हा नाथांचा अधिकार आहे. काय सामान्य सामान्य नाही अधिकार. घासी तो नाथा घरी चंदन, दासांचाही दास अनाथ, हे दासांचाही दास, घासी तो नाथा घरी चंदन. नाथ महाराजांचा अधिकार काही सामान्य नाही. श्रीमंत आहेत, शांत आहेत आणि संत आहेत. फार शांत होते बरं पैठणचे नाथ महाराज, फार शांत, फार शांत. येवन 108 वेळेस थुंकला पण प्रसाद देऊन मुक्त केला. ही नाथांच्या जीवनातली त्या ठिकाणी श्रीमंती आणि शांतता आहे खऱ्या अर्थाने.
एक जण म्हटला, नाथ महाराज एवढे शांत, मला देखील शांत व्हायचं. म्हटलं चल पैठणला. गोदावरीत पात्रात त्यांनी स्नान केलं, वरती आला. म्हटलं काय रे बाबा काय सोडलं? म्हणे महाराज राग सोडून दिला. म्हटलं काय सोडलं? राग सोडला महाराज, आजपासून शांत झालो. काय सोडलं? राग सोडला महाराज. म्हटलं दादा ऐकायला येत नाही, काय सोडलं? राग सोडला महाराज. म्हटलं काय सोडलं दादा? राग सोडला ना महाराज. म्हटलं काय सोडलं? राग सोडला ना. म्हटलं जरा ऐकायला येत नाही. किती वेळ झालं सांगतो राग सोडला म्हणून. जरा पाहिजे आहे, कळतं का? प्रसाद आहे काल्याच्या दिवशी तो घेऊन जा. नाथ महाराज फार शांत होते. अखंड अगर्वता हुनी असती, तयाची विनय हेची संपत्ती. सगळं करणारा व्यक्ती शांत राहू शकतो की नाही मला माहीत नाही, पण शांत राहणारा व्यक्ती सगळं काही करू शकतो. शांत राहणारा व्यक्ती सगळं काही करू शकतो. ते नाथ महाराज होते. नाथांनी ज्यावेळेस देह ठेवला, गावात दवंडी पेटवण्यात आली, दवंडी दिली. नाथ महाराज गेलेत, नाथ महाराज गेलेत, नाथ महाराज गेलेत, नाथ महाराज गेले. सगळा समाज एकत्रित आला. नाथ महाराज गेलेत, नाथ महाराज गेले, नाथ महाराज गेले. धोंडोपंत, सोनोजी पंत, दामोदर पंत सगळे एकत्रित आले. नाथांना खांदा दिला चौघाजणांनी आणि खांदा दिल्याच्या नंतर नाथांना घेऊन चाललेत. आणि पंत सहज गोविंदरावला चिमटा घेतात, अय पंत, अरे आयुष्यभर भजन केलं आणि शेवटी आपल्याच खांद्यावर चाललंय. आयुष्यभर भजन केलं आणि शेवटी आपल्याच खांद्यावर चाललंय. नाथ महाराज ताट येऊन उठलेत. नाथ महाराज म्हणतायत, पंत, ओ पंत. इथले पंत नाही का आवाज देताल एखादा, पंत ओ पंत, ठेवा ताटी खाली. नाथ महाराज अनवाणी पायाने चालत चालत वाड्यात जात आहेत. एक वर्ष नाथ महाराज राहिलेत. पुन्हा शुद्ध प्रतिपदेला नाथांनी देह ठेवला. सगळेजण एकत्रित आले. पुन्हा हे दोन चार जण खांदे करू, आई काही बोलायचं नाही बरं. नाथ महाराज उठून बसत आहेत बाबा, काही बोलायचं नाही. चालले घेऊन, राम बोलो भाई, राम बोलो भाई, राम बोलो भाई. ते पूर्वी राम बोलो भैया म्हणत चालायचे, आता ते काहीतरी निघालं दुसरं. हे राम हे राम तू अंतर्यामी सबका स्वामी, तेरे चरणों में चारों धाम. हे राम हे राम हे राम. स्वर्गरथ असतो ना, स्वर्गरथ असतो महाराज. नाथ महाराजांना घेऊन चालले, राम बोलो बाई, राम बोलो बाई. एका मुलीचं लग्न झालं होतं, ती मायमाऊली आपल्या लेकीला वाट लावत होती आणि तेवढ्यात नाथ महाराजांची प्रेतयात्रा, अंत्ययात्रा तिथून चालली. राम बोलो बाई, राम बोलो बाई. तेवढ्यात ती सहज मनात म्हटली, बाई आज माझ्या मुलीला वाट लावायचं आणि नाथाला काय आजच मरायचं होतं का? नाथ महाराज म्हणतायत, पंत ओ पंत. आपण तर काहीच बोललो नाही ना.
ठेवा ताटी खाली. नाथ महाराज वाड्यात जात आहेत. एक वर्ष नाथ महाराज पुन्हा राहत आहेत. पुन्हा शुद्ध प्रतिपदेला नाथ महाराज स्वतः चालत चालत गोदावरी पात्रात जातात आणि स्वतः नाथ महाराज जलसमाधी घेतात. मला सांगायचं काय, संत महात्मे ठरवलं तेव्हा जन्माला येतात आणि ठरवलं तेव्हा या जगाचा निरोप घेऊन जातात. त्यांची सरली एरझार, झाला सफल व्यापार. जीवनयात्रेचा गौरव होणं, जीवनयात्रेचा गौरव होणं ही मानवी जीवनाची सफलता आहे. महाराज आम्ही सामान्य लोक आहोत, काय करायला पाहिजे एरझार संपवण्याकरता? बाकी काही जास्त करू नका, हृदयामध्ये देवाला साठवा.
साठविला हरी, साठविला हरी, साठविला हरी, साठविला हरी,
साठविला हरी, साठविला हरी, साठविला हरी, साठविला हरी, साठविला
हरी, साठविला हरी, साठविला हरी, साठविला हरी,
साठविला हरी, साठविला हरी, साठविला हरी, साठविला हरी.
वा वा.
हृदय मंदिरी, जी हृदय मंदिरी, त्यांची सरली एरजार, त्यांची सरली एरजार.
वा वा.
हृदय मंदिरी, हृदय मंदिरी, त्यांची सरली येरझार, त्यांची सरली येरझार.
वा, गोड गोड समाधान बाबा, गोड आवाज गोड आहे. वा, आम्ही ते यूट्यूबलाच त्यांच्या चाली ऐकायचो, पण आज प्रत्यक्ष ऐकायला मिळालं. गोड आहे. या जिल्ह्याची, या परिसरातली शान आहे महाराज. संप्रदायाच्या कानाकोपऱ्यात आवाज पोहोचलाय आणि गवळाने हे गाव महाराष्ट्रभर प्रसिद्ध झालंय. अतिशय गोड आहे. साठविला हरी जेही हृदय मंदिरी. महाराज येरजार संपवण्याकरता देव हृदयात साठवण्याकरता सांगतायत. मग देव हृदयात साठवण्याकरता सांगतायत का हृदयात देव नाही का? अनेक तुमच्या संतांचे प्रमाण आहेत.
हृदय मंदिरी शोधोनी पाहे, हृदय मंदिरी शोधोनी पाहे, हृदय मंदिर शोधून पाहे,
वा वा, बरोबर.
हृदय मंदिरी शोधून पाहे, मंदिरी शोधून पाहे,
हृदय
हृदय मंदिरी शोधून पाहे.
हृदय मंदिरी शोधून पाहे.
वा, देव आहे देव आहे, हृदय मंदिरी शोधून पाहे. ममे वांश जीवलोके जीवभूत सनातनः मनषष्टांद्रिय आणि प्रकृती स्थानी कर्षती. तुमच्या संतांचे प्रमाण आहे, आत हरी बाहेर हरी, अनेक प्रमाण आहेत, अनेक प्रमाण तुम्हाला पाहायला मिळतील, अनेक प्रमाण आहेत. तुम्ही सांगता हरी व्यापक सर्वत्र समाना, भयसे प्रगट हुये मय जाना. अनेक प्रमाण आहे, अनेक अनेक प्रकारचे. हर देश में तू हर भेष में तू, तेरा नाम अनेक तू एक ही है, तेरा नाम अनेक तू एक ही है. सागर से उठा बादल बनके, बादल से फटा जल ही करके, फिर नहर बना नदियां गहरी, तेरे भिन्न प्रकार तू एक ही है, तेरे भिन्न प्रकार तू एक ही है. तुम्ही सांगताय ना देव हृदयात आहे, देव हृदयात आहे, मग साठवण्याकरता का सांगतायत? जोपर्यंत मला असं वाटतंय तुमच्या हृदयातील काम, क्रोध, लोभ या सगळ्या गोष्टीची निवृत्ती होत नाही, देव हृदयातच आहे, देव हृदयात आहे. संतांचे प्रमाण आहे, देव हृदयातच आहे. पण जे विकार आहेत ते विकार नष्ट करा. पहिला विकार आहे तो कामाचा विकार, तो नष्ट करा, देव हृदयात आहे. हा, खऱ्या अर्थाने काम, क्रोध, लोभ या सगळ्या गोष्टीची निवृत्ती करा, हृदयातच देव आहे. अंतकरण तुमचं जे म्लान झालेलं आहे, मलिन झालेलं आहे, हा, त्याला स्वच्छ करण्याचा प्रयत्न करा, देव तुमच्या हृदयात आहे. बाहेर जाण्याची गरज नाही, देव तुमच्या जवळ आहे, त्याला शोधून बघा. एवढं अंतकरण महाराज आपलं द्वेषाने भरलंय. एकमेकाबद्दल जे द्वेष आहेत, धर्म कैजित्र कैत्र ओत्र परमो निर्मत्सराणाम सता, मत्सर रहित तुमचं जीवन असलं पाहिजे, मत्सर रहित. एकमेकाबद्दल जो द्वेष आहे, जे अंतकरण आपलं मलिन झालेलं आहे एकमेकाबद्दल, बंगल्याच्या उंची आपल्या खूप वाढल्या असतील महाराज, पण अंतकरणाची उंची मात्र ही संपलेली आहे, याकडे आपलं लक्ष नाही. हा, माणुसकी संपत चालली, एकमेकाचा संवाद संपत चाललाय. खऱ्या अर्थाने याहीकडे आपण लक्ष दिलं पाहिजे. एखाद्या वेळेस मी म्हणतो मंदिरात जाण्याची गरज नाही, वाईट गोष्टी त्याग करा, चांगल्या गोष्टी आत्मसात करा, हा मोठा परमार्थ आहे. आदत बस सुधारलो बस हो गया भजन. वाईट गोष्टीचा त्याग करून बघा, या पलीकडे काही वेगळा परमार्थ करण्याची गरज नाही. पण लोकांना सवय झालेल्या गोष्टीत वेळ काढत बसण्याची. भीती बाते दोहराने की आदत सी हो गई. पण समाधान बाबा, सवय चांगली लावण्याचा प्रयत्न करा. आदत चांगल्या गोष्टीची लावा, सवय चांगल्या गोष्टीची असली पाहिजे बाबा. आदत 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 है, जिसको पड़ी जिसकी आदत है, हम पर श्री राधा रानी की कृपा, राधे कहने की आदत है, राधे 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 कहने की आदत सी हो गई, आदत सी हो गई. चांगल्या गोष्टीची सवय लावा, या पलीकडे काही वेगळा परमार्थ करण्याची गरज नाही. चांगलं वागा, चांगलं बोला, हृदयातील दोष विकार निवृत्त करा. देव हृदयात आहे, चांगलं बोलण्याचा प्रयत्न करा. संवाद संपलाय, घरातला संवाद संपलाय. पूर्वी गावोगावी ते वटा असायचा, तो सज्जन वटा, त्याला पार म्हणतात का? आमच्या तिकडे कुत्सर वाटा म्हणतात. बरेचसे गावोगावी ते वटे असतात, संवाद करायची माणसं. आता संवाद संपला, मोबाईल आलेत, म्हातारे सुद्धा बिघडलेत महाराज. संवाद संपत चाललाय, माणुसकी राहिली नाही. चांगलं बोला, चांगलं वागा. साचा आणि मवाळ, मितुले आणि रसाळ, शब्द जैसे कल्लोळ अमृताचे, हृदयाच्या त्या ठिकाणी दुश्मनाच्या हृदयावरती प्रतिबिंबवता येईल असं बोलण्याचा प्रयत्न करा, चांगलं बोला. देशवासियों, भाई और बहनों, आज रात 12 बजे कुछ नहीं होने वाला. जरा बाहेर हे शब्द असे लोकांच्या कानात नाही, हृदयात जाऊन भिडलेत बाबा, काही होत नाही. पण बोलण्यामध्ये ताकद असली पाहिजे. ज्यावेळेस याला मला वाटतं देहूला आले होते, असा पहिला पंतप्रधान आहे देशातला. खरं मी कुठल्याच पक्षाचा वगैरे नाही महाराज, आणि आमचं काय पक्ष वगैरे काय नाही. हां, आमचा ज्याचं पांडुरंगावरती लक्ष तो आमचा पक्ष. हां, आम्हाला काही घेणं देणं नाही. ते ग्रामपंचायतीत कोणाला निवडून आणा, कोणाला काय गरज नाही, आम्हाला त्याचं काही घेणं देणं नाही बरं का सरपंच. <laughs> त्याच्या पलीकडचं जीवन आमचं आहे. आणि मी तर असं म्हणेल, ग्रामपंचायतच्या वेळेस लोकांना दारू पाजण्यापेक्षा तुम्ही काम चांगलं करा, लोक तुम्हाला आपोआप निवडून आणतात. हा, गावात तुम्ही एकमेकाला दारू पाजण्यापेक्षा, त्यांचे संसार उद्ध्वस्त करण्यापेक्षा तुम्ही ग्रामस्थातलं ग्राम पहिल्याने ग्रामपंचायत निवडणूक व्हायची महाराज, त्यावेळेस ग्रामगीता वाचल्या जायची आणि मग ठरवलं जायचं कुणाला त्या ठिकाणी निवडून आणायचं, कुणाला काय. मला त्यावेळेस देहूला आले, पहिला पंतप्रधान असत महाराज, मस्तक हे पायावरी या वारकरी संतांच्या, नमो सद्गुरु तुकया ज्ञान दीपा, नमो सद्गुरु सच्चिदानंद रूपा, नमो सद्गुरु भक्त कल्याण मूर्ती, नमो सद्गुरु भास्करा पूर्ण कीर्ती. वारकरी मस्तक हे पायावरी, जय हारी. बोलण्यामध्ये ती ताकद असली पाहिजे, बोलण्यामध्ये ते वजन असलं पाहिजे. स्वर्गवासी अटलजी बिहारला गेले होते. लालू प्रसाद यादव म्हटले, हमार बिहार मा तुम्हारा का काम है.
त्यावेळेस लालू प्रसाद यादवचं भाषण झाल्यानंतर अटलजी माईकवर जातात. अटलजी म्हणतात, लालू प्रसाद यादव आप तो केवळ बिहारी हो, लेकिन हम अटल बिहारी वाजपेयी है. बोलण्यात ती ताकद असते महाराज. बोला असं, असं बोला की बोले ऐसा बोले जने बोले विठ्ठल डोले, असं बोललं पाहिजे. महिला मंडळ दिवसभर काम करून आल्या, थकून आल्या, नवऱ्याने म्हणलं पाहिजे संध्याकाळी <laughs> तू राहू दे, आज मी स्वयंपाक करतो. म्हणून बघा, अहो तुम्हालाच भजे खाऊ घालील ते. म्हणून बघा, तेवढं म्हणून बघा, वाणीत ती ताकद आहे. चांगलं बोललं तर काही सगळे कामं होतात महाराज, सगळे कामं होतात. बोलणं असलं पाहिजे सगळं. मिठो मिठो बोल तारो काय बिगडे, काय बिगडे तारो काय बिगडे. ती मारवाडी भाषेतली कविता आहे. या जीवन मादम नहीं, कब निकले प्राण मालूम नहीं. मिठो मिठो बोल तारो काय बिगडे, काय बिगडे तारो काय बिगडे. मिठो मिठो बोल तारो काय बिगडे, काय बिगडे तारो काय बिगडे, काय बिगडे तारो काय बिगडे. वा, चांगलं बोगा, चांगलं बोला, चांगलं वागा. काही सोबत येत नाही महाराज माणसाच्या, काही सोबत येत नाही. हृदयात देव आहे, हृदयात देव आहे, पण हृदयात त्या ठिकाणी देव साठवण्याकरता अगोदर मंदिर तयार करा. देव हृदयात आल्याशिवाय राहणार नाही. त्याची आठवण येऊ द्या, त्याची आठवण येऊ द्या. मी म्हणत असो.
सोहळा आनंदाचा गजर विठुरायाचा भव्य कीर्तन महोत्सव अखंड हरिनाम सप्ताह, मौजे बेलगाव तऱ्हाळे, तालुका इगतपुरी, जिल्हा नाशिक. आपले नम्र समस्त ग्रामस्थ व गामणे परिवार.